नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि मोठी अपडेट अखेर आलेली आहे. शेतकऱ्यांना जी चिंता लागलेली होती ती चिंता आता दूर होण्याचं काम होणार आहे, कारण नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा बावीसवा हप्ता असे दोन हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्याची तारीख जाहीर झालेली आहे. कोणत्या दिवशी हे पैसे जमा होणार आहेत, सर्वात महत्त्वाची अपडेट आज आपण जाणून घेणार आहोत. कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना पैसे पडणार नाहीत, काय केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पुन्हा पैसे पडणार आहेत. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे दोनही हप्ते जर तुम्हाला एकत्रित पाहिजे असतील तर काय करावे लागणार आहे, सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. कारण पीएम किसानचा ज्यांना सुरळीत लाभ भेटत आहे त्यांना काळजी करण्याची गरज नाही, परंतु ज्यांना नमो शेतकरी योजनेचा आणि पीएम किसानचा काही एखादा हप्ता राहिला असेल, काही अडचण आली असेल त्यांचे, किंवा हप्ता पडला असेल तरी सुद्धा काही अडचणी अकाउंटला येऊ शकतात, आधार सीडिंगला येऊ शकतात, अशा प्रकारच्या काही अडचणी असू शकतात. त्यामुळे सर्व काही अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत आणि तीच अपडेट आज जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमच्या शंका विचारू शकता. चला तर जाणून घेणार आहोत नमो शेतकरी योजनेचे जे हप्ता वितरण चालू होणार आहे. नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजना हे दोन हप्त्याची जी योजना आहे, दोन हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट आता चार हजार रुपये टाकले जाणार आहेत. ते दोन हप्ते एकत्रित जमा कधी होणार आहेत? शेतकऱ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की रोज पैसे पडणार असे चॅनलवरती कुठेही तुम्ही पाहत असाल, परंतु आजपासून आपण सांगणार आहोत या दिवशीच पैसे पडणार आहेत. जी तारीख आलेली आहे, ऑफिशियली तारीख उपलब्ध आहे. त्यामुळे दोन हप्त्याचं जे वितरण आहे ते नक्की तुम्हाला कोणत्या तारखेला होणार आहे, कोणत्या जिल्ह्यात होणार आहे आणि तुमच्या अकाउंटला हे पैसे कधी येणार आहेत, कारण डीबीटीच्या माध्यमातून हा लाभ वितरण चालू असतं आणि डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे वितरण तुमच्या अकाउंटला केलं जात असतं. आठवा हप्ता आणि बावीसवा हप्ता नमो शेतकरी आणि पीएम किसान असे दोनही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात आता टाकले जाणार आहेत. काळजी करण्याची गरज नाही. परंतु काही शेतकऱ्यांना पीएम किसानचा सुरळीत लाभ भेटत आहे, परंतु नमो शेतकरीचा एक हप्ता राहिलेला आहे किंवा दोन हप्ते राहिलेले आहेत, कशामुळे राहिलेले आहेत, अशा काही समस्या शेतकऱ्यांमध्ये आलेल्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांना पीएम किसानचा लाभ सुरळीत भेटत आहे त्यांना नमो शेतकरीचा भेटत आहे, त्यांना मात्र आता हे पैसे नक्की त्यांच्या खात्यात कधी पडणार आहेत, सर्वात महत्त्वाची अपडेट असणार आहे. आणि महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचं काम आपण करत असतो. त्यामुळे अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपण घेऊन येतच असतो. आणि नमो शेतकरी आणि पीएम किसानचे जे हप्ता आहे ते आता तुमच्या खात्यात येणार, परंतु तो किती तारखेला येणार आणि कोणत्या दिवशी येणार आहे तीच अपडेट तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे, कारण या दिवशी पैसे वाटप आणि तारीख अखेर जाहीर करण्यात आलेली आहे. त्यासाठी निधीची तरतूद सुद्धा करण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ही मदत अखेर जाहीर करण्यात आलेली आहे. मदत म्हणजे दोन हप्ते एकत्रित वितरण, कारण पी एम किसानचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार असे चार हजार रुपये टोटली तुमच्या खात्यात यायला पाहिजेत. आणि जर हे पैसे तुम्हाला येत नसतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या प्रश्नांचं सोल्युशन आपण देणार आहोत. चला तर ज्यांना दोन हप्ते येत आहेत त्यांनी ओके म्हणून लिहून पाठवू शकता. नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला पडत असेल आणि पी एम किसानचा पडत असेल तर ओके कमेंट करू शकता. या दिवशी पैसे वाटप कोणती तारीख असणार आहे, कोणत्या दिवशी, हे कोणती तारीख शासनाने ठरवलेली आहे, निधीची तरतूद करण्यात आलेली आहे का, आणि जर आली असेल तर किती निधीची तरतूद करण्यात आली, कोणत्या जिल्ह्यासाठी करण्यात आली, कारण आता इलेक्शनचा टाइम आहे, त्यामुळे काही जिल्ह्यांना आचारसंहिता आहे का आणि त्या जिल्ह्यांना पैसे येणार आहेत का, सर्वात महत्त्वाचं आहे. कारण काही जिल्हे हे आचारसंहिता असल्यामुळे सुद्धा आता नगरपंचायत आणि पंचायत समिती सुद्धा पुढे येत आहे. त्यामुळे किती तारीख असणार आहे, कोणत्या दिवशी हे पैसे वितरण केलं जाणार आहे, तुमच्या खात्यात नक्की कधी येणार आहे, इतकंच महत्त्वाचं आहे. कोणती तारीख असणार आहे, सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण देणार आहोत. पुढे आपण जाणून तर घेणारच आहोत, परंतु आता महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यांना ही मदत जाहीर करण्यात आली आणि या योजनेचे पैसे कोणत्या जिल्ह्यात वितरित करण्यात येणार आहेत. नमो शेतकरी योजनेचे जे हप्ता असणार आहे, आठव्या हप्त्याचं वितरण शेतकऱ्यांना जे होणार आहे ते आता या जिल्ह्यात पैसे वाटप करण्यात येणार आहे. आजपासून या जिल्ह्यात पैसे वितरण होणार आहे का आणि ते कोणते जिल्हे असणार आहेत, तारीख तर आपण सांगणार आहोत, परंतु काही जिल्ह्यांना राहिलेला जो निधी आहे, काही शेतकऱ्यांच्या काही प्रॉब्लेममुळे जे राहिलेले पैसे आहेत ते आजपासून सुद्धा पडणार आहेत. काळजी करण्याची गरज नाही, तुम्हाला एकही हप्त्याचे एकही रुपया तुमचा ठेवला जाणार नाही, शासन देणार आहे, घेणार नाही, त्यामुळे संपूर्ण पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत, काळजी करण्याची गरज नाही. पूर्णपणे पैसे आणि हे दोन हप्ते चार हजार रुपयांचं वितरण. आता संक्रांत झालेली आहे, त्यामुळे आता शेतकऱ्यांना हे पैसे नक्की कधी वितरित होणार, सर्व शेतकऱ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की हे पैसे नक्की किती तारखेला येणार आणि ती तारीख कोणती आहे आम्हाला तुम्ही लवकर सांगा. चला तर सहभागी बँका पाहणार आहोत, कोणत्या बँकेत सर्वप्रथम पैसे टाकले जाणार आहेत, कोणती बँक असणार आहे. सर्वप्रथम जी आहे ती पहिली बँक आहे, सर्वात महत्त्वाची बँक बँक ऑफ इंडिया, दुसरी असणार आहे I C I C I bank, I D B I bank, H D F C bank आणि सेंट्रल बँक, युनियन बँक आहे आणि साऊथ इंडियन बँक आहे, येस बँक आहे, भारतीय स्टेट बँक आहे, सिटी बँक आहे, कॅनरा बँक आहे, सर्व बँकेमध्ये या पैसे पडणार आहेत, परंतु प्रथम या बँकेंना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तुमचं अकाउंट कोणत्या बँकेत आहे ते सुद्धा आम्हाला तुम्ही सांगू शकता. तुमचे अकाउंट जर हैदराबाद असेल, इंडिया बँक असेल, एम जी बी बँक असेल, सेंट्रल असेल, एच डी एफ सी असेल, बँक ऑफ इंडिया असेल, I C I C I असेल, या बँकांमध्ये जर असेल तर मात्र तुम्हाला लगेच पैसे वितरणास सुरुवात होणार आहे. आणि जिल्हे कोणते आहेत त्याची सुद्धा लिस्ट आपल्याकडे उपलब्ध आहे. त्या जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहोत, कोणकोणते जिल्हे आहेत. सर्वप्रथम जिल्हा असणार आहे अकोला जिल्हा, दुसरा असणार आहे अमरावती जिल्हा, तिसरा असणार आहे अहमदनगर जिल्हा, चौथा औरंगाबाद आहे, पाचवा उम-, मुंबई उपनगर आहे, सहावा कोल्हापूर आहे, सातवा मुंबई शहर आहे, नागपूर आहे, इकडे नाशिक आहे, पुणे आहे, रत्नागिरी आहे, सातारा आहे, इकडे सांगली आहे, इकडे ठाणे आहे, बीड आहे, भंडारा आहे, बुलढाणा आहे आणि चंद्रपूर आहे. या जिल्ह्यांना आणि या बँकेत सर्वप्रथम राहिलेले पैसे वितरित केले जातील आणि त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरित केला जाईल आणि पी एम किसान योजनेचा बावीसवा हप्ता वितरित केला जाईल. अठरा जिल्ह्यांची जी यादी आलेली आहे आणि सहभागी बँक आहेत यामध्ये सर्वप्रथम राहिलेले पैसे टाकले जाणार आहेत. परंतु आता सर्व शेतकऱ्यांना हे पैसे नक्की कधी येणार आहेत, कारण काळजी करण्याची गरज शेतकऱ्यांना नाहीये, परंतु सर्व शेतकऱ्यांना हे पैसे वितरण कधी होणार आहे, कारण नमो शेतकरी आणि पी एम किसानचे जे पैसे असणार आहेत त्याची तारीख नक्की किती आहे आणि त्या दिवशी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात मेसेज येणार आहेत का, सर्व शेतकऱ्यांना ही चिंता लागलेली आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना आता हे पैसे नक्की कधी भेटणार आहेत. सर्वप्रथम आपण पैसे येण्यासाठी काय करावं लागणार आहे, जर तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्हाला काय करायचंय, नमो शेतकरी योजनेसाठी तुम्हाला काय करायचंय, पी एम किसान योजनेसाठी काय करायचंय, दोन्ही योजनेचा जर एकत्रित लाभ पाहिजे असेल तर काय करायचंय. सर्वात महत्त्वाची अपडेट असणार आहे, पैसे येण्यासाठी काय करावे लागणार आहे, कारण जर तुम्ही हे काम केले तर लगेच राहिलेले पैसे प्लस पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे दोनही हप्ते एकत्रित सुद्धा भेटणार आहेत. काळजी करण्याची गरज नाही, परंतु त्यासाठी काय करायचं, आठवा हप्ता आणि बावीसवा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला नक्की काय करावं लागणार आहे, त्यानंतर तुम्हाला लगेच पैसे वितरणास सुरुवात होणार आहे. पहिली गोष्ट तुम्हाला करून घ्यायची, काय करायचं, हे काम लगेच करा, लगेच पैसे वितरण. आधार सीडिंग, आधार सीडिंग तुम्हाला तितकीच महत्त्वाची आहे, कारण डीबीटीच्या माध्यमातून हे लाभ वितरित केले जातात, त्यामुळे आधार सीडिंगला सर्वात प्रथम प्राधान्य देण्यात येत आहे. आधार सीडिंग असेल तर काळजी करू नका. लँड सीडिंग, जर तुम्ही आत्ता खरेदी विक्री केली असेल आणि तुम्हाला जर या जमिनीच्या आधारे तुम्हाला पी एम किसान योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर लँड सीडिंग सुद्धा गरजेची असते. तिसरं काम करायचे farmer I D card. Clear farmer I D card असेल तर काळजी करण्याची गरज नाही. सर्व काही ओके फार्मर अस फार्मर I D card असेल तर काळजी करू नका, तुम्हाला पैसे वितरणास सुरुवात होणार आहे. त्यामुळे हे तीन काम केलेल्या शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य देऊन यांच्या खात्यात डायरेक्ट डेबिटच्या माध्यमातून आता पैसे वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्याची तारीख असणार आहे. तारीख महत्त्वाची आहे कारण या दिवशी पैसे वितरणास सुरुवात होणार आहे. एकोणतीस जानेवारीला हे आठव्या हप्त्याचं वाटप चालू होत आहे आणि बावीसव्या हप्त्याचं वाटप सुद्धा लवकरच चालू होत आहे. दोनही हप्ते जे असणार आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यात आता एकोणतीस जानेवारीपासून वितरित होणार आहेत. एकोणतीस तारखेच्या पुढे हे पैसे वितरणास सुरुवात होणार आहे, कारण इलेक्शन चालू असल्यामुळे हे पैसे वितरणास विलंब झालेला होता. परंतु आता दोन हजार प्लस दोन हजार असे चार हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यात पडायला सुरुवात होणार आहे. कारण पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे दोन दोन हजार रुपये जे असणार आहेत ते चार हजार रुपये आता आज वा पासून वाटप होत आहे. अठरा जिल्ह्यांची यादी आपण दिलेली आहे, काही सहभागी बँक सुद्धा तुम्हाला दिलेले आहेत. त्यामुळे बँक आणि जिल्हे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. कोणते आहेत ते आपण व्हिडिओच्या मागे पाहिलेलं आहे. हे चार हजार रुपये आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आणि महत्त्वाचं म्हणजे नवीन एक अपडेट तुम्हाला द्यायची. आता मेडिक्लेम जो असणार आहे, जो आरोग्य विमा असतो, आपल्याला जर काही दुखायला लागलं, काही आजारी पडलात तर मात्र जो विमा असतो, आरोग्य विमा असतो, बऱ्याच लोकांना हेच माहीत नाही की मेडिक्लेम काय आहे, मेडिक्लेम आहे तरी काय, हे सुरु-, सुरुवातीला आपण जाणून घेऊयात. मेडिक्लेम म्हणजे काय हे महत्त्वाचं आहे, कारण मेडिक्लेम आरोग्य विमा म्हणजे काय तर ते असतं तुमच्या आजारीपणासाठी कंपनीने दिलेलं कव्हर. म्हणजे तुम्ही जर समजा तुम्हाला टायफॉईड झाला आणि तुमचा जर मेडिक्लेम उपलब्ध असेल तर मात्र टायफॉईड झाल्यानंतर ॲडमिट होण्यापासून ते डिस्चार्ज होण्यापर्यंत सर्व खर्च कंपनी करत असते, एकही रुपया तुम्हाला भरायचा नसतो. परंतु त्यासाठी काय करायचं असतं, आपल्याला एक वर्षाचा पूर्णपणे हप्ता आपण भरू शकतो किंवा मंथली पैसे भरू शकतो, महिन्याला हप्ता भरू शकतो. एक वर्षाचा किंवा महिन्याला हप्ता हा भरून आपण मेडिक्लेम काढू शकतो. त्यामुळे रोज एवढी रक्कम जर तुम्ही भरली तर तुमचा मेडिक्लेमसुद्धा निघू शकतो आणि स्टार हेल्थ इन्शुरन्सचा मेडिक्लेम आहे, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. एक व्यक्ती असाल सोळा रुपये, दोन व्यक्ती असाल सत्तावीस रुपये, दोन व्यक्ती आणि एक मुलगा असेल चौतीस रुपये, दोन व्यक्ती आणि दोन मुलं असतील एक्केचाळीस रुपये. आपण नंबरसुद्धा दिलेला आहे, यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा मेडिक्लेम काढून घेऊ शकता आणि हॉस्पिटलच्या बिलापासून मुक्ती मिळवू शकता. तुम्हाला पाच लाखापासून ते दोन कोटीपर्यंत तुम्हाला ही मेडिक्लेम पॉलिसी काढता येते. काळजी करण्याची नाही, यांना कॉन्टॅक्ट करा, या नंबरवरती संपर्क साधा आणि मेडिक्लेम काढून घ्या, काळाची गरज आहे. धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण चॅनलवरती देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.